काय सांगाल भाऊ, आज रक्षाताईची आघाडी दिसते?
सहाव्या फेरी अखेर रक्षाताईंना जवळपास शहात्तर हजाराचा लीड आहे. असाच लीड जर सातत्यानं सुरू राहिला तर तेविसाव्या फेरीपर्यंत हा लीड दोन ते अडीच लाखापर्यंत जाऊ शकतो. आणि मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्यानं रक्षाताई या ठिकाणी निवडून येतील. राज्यभरातलंही चित्र आपण पाहतो आहोत तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आता तरी अकरा जागा दाखवल्या जात आहेत, पण अजून तेविसाव्या फेरीपर्यंत चित्र बदलू शकतं, देशातलंही चित्र बदलू शकतं, राज्यातलंही चित्र बदलू शकतं. पण अगदी परवा दिवशी मी सांगितलं होतं की भाजप म्हणजे महायुतीला या राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा कमी जागा येतील असं परवा दिवशी मी सांगितलं होतं. आणि देशामध्येही मला जी अपेक्षा होती ती सव्वा तीनशेच्या वर जाणार नाही. तर मला वाटतं की अजून चित्र बदलवायचं आहे. एन डी एचं सरकार तर येणारच आहे, पण जागा कमी होताना दिसत आहे, त्यामुळे शेवटचं चित्र येईपर्यंत वाट बघावी.